नमस्कार भक्त हो, संकटनाशक भक्तीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. देव प्रसन्न झाला तर काय देऊ शकतो हे आपण अनेकदा ऐकले, पण देव भक्ताची परीक्षा कशी घेतो हे आजच्या या विशेष कथेतून आपण पाहणार आहोत. महादेव जे भोलेनाथ आहेत, जे अत्यंत लवकर प्रसन्न होतात, पण जेव्हा ते आपल्या भक्ताची परीक्षा घेतात तेव्हा ती किती कठीण असते याचीही प्रचिती आहे. भक्त हो, तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही रात्रंदिवस ज्या देवाची भक्ती करता तोच देव जर तुमच्या समोर एखादा भिकारी बनून आला किंवा तुमच्या सर्वात प्रिय वस्तूची मागणी केली तर? आजची ही कथा उपमन्यू नावाच्या एका बालभक्ताची आहे, ज्याने आपल्या जिद्दीने आणि भक्तीने प्रत्यक्ष महादेवालाही पेचात पाडलं होतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक वळण येईल जे ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी येईल. प्राचीन काळची गोष्ट आहे. ऋषी व्याघ्रपाद यांचा मुलगा उपमन्यू हा आपल्या आईसोबत एका आश्रमात राहायचा. गरिबी इतकी होती की उपमन्यूला प्यायला दूधही मिळत नसे. एकदा त्याने आपल्या मित्राच्या घरी दूध प्यायले आणि त्याला त्याची चव लागली. तो घरी येऊन आईकडे दुधाचा हट्ट धरू लागला, पण गरिबीमुळे आई त्याला दूध देऊ शकत नव्हती. आईने पिठात पाणी कालवून त्याला दूध म्हणून दिले, पण उपमन्यूला खरी चव समजली. तो रडू लागला. तेव्हा त्याची आई म्हणाली, बाळा, आपल्या नशिबात दूध नाही. जर तुला दूध हवे असेल तर त्या जगाच्या जनकाला साकडे घाल, महादेवाची आराधना कर. ते अन्नपूर्णा पती आहेत, तेच तुला दुधाचा समुद्र देऊ शकतात. आईचे हे शब्द उपमन्यूच्या मनावर कोरले गेले. एका लहान बालकाने ठरवले की आता महादेवाला प्रसन्न केल्याशिवाय राहायचे नाही. उपमन्यू हिमालयात गेला आणि त्याने ओम नमः शिवाय मंत्राचा जप सुरू केला. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता तो वर्षानुवर्षे तप करत राहिला. त्याची भक्ती इतकी प्रखर होती की इंद्रदेवाला त्याची भीती वाटू लागली. इंद्राने त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. साक्षात महादेव आणि माता पार्वती प्रकट झाले, पण एका वेगळ्या रूपात. महादेव इंद्र बनून आले. त्यांनी उपमन्यूला विचारले, मुला, तू कोणाची भक्ती करतोयस? उपमन्यू म्हणाला, मी महादेवाची भक्ती करतोय. तेव्हा छद्मवेशातील महादेव म्हणाले, अरे, तू त्या स्मशानात राहणाऱ्या, अंगाला राख लावणाऱ्या देवाची भक्ती का करतोस? तो तुला काहीच देऊ शकत नाही. त्यापेक्षा माझी भक्ती कर, मी तुला सर्व सुख देईन. आपल्या आराध्य दैवाचा अपमान ऐकताच उपमन्यूचा चेहरा रागाने लाल झाला. तो बालभक्त ओरडला, माझ्या महादेवाबद्दल एकही शब्द वाईट बोलू नका. देव श्रीमंतीत नसतो, तो भक्तीत असतो. जर तुम्हाला माझ्या महादेवाची निंदा करायची असेल तर मी माझा जीव देऊन टाकेन. उपमन्यूने जसा दगड उचलून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, तसा साक्षात महादेव आपल्या खऱ्या रूपात प्रकट झाले. नंदीवर स्वार असलेले, चंद्रभाळी धरलेले शिवशंभू समोर उभे होते. महादेव म्हणाले, बाळा उपमन्यू, तुझ्या निष्ठेने मी हरलो. तू केवळ दुधाचा हट्ट धरला होतास, पण मी तुला क्षीरसागर, दुधाचा समुद्र अर्पण करत आहे. तू जगातील सर्व बालकांचा आणि भक्तांचा आदर्श होशील.
भक्त हो, उपमन्यूची ही कथा आपल्याला शिकवते की संकटे कितीही मोठी असली किंवा तुमच्याकडे काहीही नसले तरी तुमचा देवावरचा विश्वास डळमळीत होऊ देऊ नका. महादेव तुमची परीक्षा घेतील, पण तुम्हाला रिकाम्या हाताने कधीच पाठवणार नाही. तुम्हाला ही महादेवाची लीला कशी वाटली? कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात महादेवाची प्रचिती आली असेल तर ती आमच्यासोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि Sankatnashak Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका अद्भुत कथेत. तोपर्यंत महादेव तुमचे कल्याण करोत.